अन्य दुसऱ्या वन्य प्राण्याच्या अथवा बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेला दोन वर्षे वयाचा नर बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. ही घटना आर्वी तालुका जुन्नर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मागे ज्ञानेश्वर डोंगरे यांच्या विहिरीजवळ आज घडली. याबाबत वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर डोंगरे यांच्या शेताजवळ असणाऱ्या विहिरीमध्ये एका वडाच्या झाडाला अडकून बिबट्या बसला होता. ही घटना पाहून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी गर्दी केली होती. नंतर गर्दीमुळे येथील जवळच असलेल्या ओढ्यातील पाण्यात दोन तास तो बिबट्या बसला होता. नंतर शेतातून पळ काढून तो सर्वांनाच हुलकावणी देत होता. त्यानंतर अकरा वाजण्याच्या सुमारास तो ज्ञानेश्वर डोंगरे यांच्या शेतातील विहिरीजवळ असलेल्या वडाच्या झाडाच्या मागे बसला होता. दरम्यान सकाळी सहा ते साडे अकरा वाजेपर्यंत या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वन विभाग व रेस्क्यू टीम तसेच माणिकडोह येथील पथकाला मोठे परिश्रम घ्यायला लागले. बिबट रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी जखमी असलेल्या व काहीशी दमछाक झालेल्या या बिबट्याला जाळे टाकून पकडले व त्याला इंजेक्शन देऊन बेशुद्ध केले. यावेळी बिबट्याला रेस्क्यू करत असताना वन कर्मचारी संतोष भालेराव यांना बिबट्याने झडप मारल्याने किरकोळ जखम झाली. माणिकडोह निवारा केंद्राचे डॉक्टर चंदन सनवे, सहाय्यक महेंद्र ढोरे, आर्वीचे सरपंच भावेश डोंगरे, नारायणगावचे पोलीस पाटील तथा आपदा मित्र सुशांत भुजबळ, ग्रामसुरक्षा दलाचे जवान आदित्य डेरे, संतोनी डेरे तसेच पोलीस पाटील मयूर खुडे, प्रशांत डोंगरे यांनी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी वनपाल होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, खंडू भुजबळ तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
पाटील तोंड पुढं करा इकडं.